Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत विधानसभा निकालाची फेरमतमोजणी होणार, सुधाकर घारेंची मागणी निवडणूक आयोगाकडून मान्य. अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी 189 कर्जत विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या निकालाबाबत जिल्हा निवडणूक अधिकारी रायगड यांच्याकडे सादर केलेल्या अर्जात निवडणूक प्रक्रियेसंबंधित तपासणीची मागणी केली आहे. सुधाकर घारे यांचा निसटता पराभव झाल्यानंतर घारे यांनी control unit CU, ballot unit BU आणि VVPAT voter verifiable paper audit trail मध्ये कोणत्याही प्रकारच्या फेरफार किंवा छेडछाड झाली असल्यास ती तपासण्यासाठी बर्न मेमरी आणि मायक्रो कंट्रोलरची तपासणी करण्याची विनंती केली आहे. कर्जत मतदारसंघासाठी एकूण 18 कंट्रोल युनिट, 18 बॅलेट युनिट आणि 18 VVPAT यंत्रांची तपासणी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. सर्व VVPAT यंत्रांची सखोल तपासणी आणि पडताळणी केली जावी असे त्यांनी स्पष्टपणे नमूद केले आहे. 29 नोव्हेंबर 2024 रोजी मान्य करण्यात आलेली ही मागणी निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वाची आहे. सुधाकर घारे यांच्यासह परिवर्तन विकास आघाडीने निकालात फेरफार झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. एकूण 18 मतदान केंद्रावरील EVM VVPATची पुन्हा मोजणी होणार आहे. यासाठी प्रत्येकी 47,000 तर एकूण 8,45,600 इतकी रक्कम घारे यांनी शासनाकडे जमा केली आहे. मतदानाच्या प्रक्रियेत पारदर्शकता राहणे ही लोकशाहीसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. खोपोली येथील बोगस मतदानाच्या घटनांच्या आरोपानंतर निवडणूक अधिकाऱ्यांचे त्यावर केलेले वक्तव्य आणि जनतेकडून व्यक्त होणारी नाराजी हे सगळे मुद्दे या प्रकरणाला गंभीर बनवतात. फेरमतमोजणीमुळे सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे. जर खरोखरच निकालात फेरफार झाला असेल तर हा प्रकार लोकशाही प्रक्रियेवर मोठा आघात आहे. मात्र या प्रक्रियेत निवडणूक आयोग निष्पक्ष आणि पारदर्शक राहील याकडे लक्ष दिले पाहिजे. या घटनेचा पुढील निकाल मतदारसंघातील लोकांसाठी आणि महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्त्वाचा ठरेल.